परिवर्तनाचा गर्भ या कविता संग्रहातील माझी ही कविता. कवितेचं शीर्षक आहे दिल्लीच्या त्या तक्त्त्त्यावर. मोठ्या मनाने स्वभानाने, मोठ्या मनाने स्वभानाने दिल्लीच्या त्या तक्त्त्त्यावर आणि विश्वास ठेवलाय आम्ही बहुजन नेत्यावर, विश्वास ठेवलाय आम्ही बहुजन नेत्यावर. एका एका तुकड्यासाठी निपजले हे नेते हजार, एका एका तुकड्यासाठी निपजले हे नेते हजार. भीमाचा संकल्प ठेवून बाजूला, बाबासाहेबांचा संकल्प ठेवून बाजूला, हे नेते स्वार्थाने झाले बेजार, हे नेते स्वार्थाने झाले बेजार. समाजाचे आलं ध्यानीमनी, पण समाज काय करणार? समाजाच्या आलं ध्यानीमनी, पण समाज काय करणार? सत्तेविना शहाणपण नसे, तडजोडीविना नेत्यांना काही ना सुचे. सत्तेविना शहाणपण नसे, तडजोडीविना नेत्यांना काहीच ना सुचे. स्वार्थापायी झाले सारे वेडे पिसे, कुणाची सुदबुद कुणाला नसे, कुणाची सुदबुद कुणाला नसे. जगतात सारे लिहिलेल्या संविधानावर, जगतात सारे लिहिलेल्या संविधानावर आणि मोठ्या मनाने स्वभानाने दिल्लीच्या त्या तक्त्त्त्यावर विश्वास ठेवलाय आम्ही साऱ्या बहुजन नेत्यावर, विश्वास ठेवलाय आम्ही साऱ्या बहुजन नेत्यावर. विकासाची खरी गुरुकिल्ली सत्तेची हाती असावी चाबी. विकासाची खरी गुरुकिल्ली सत्तेची चाबी असावी हाती. विकासाची खरी गुरुकिल्ली सत्तेची हाती असावी चाबी. मानवी जगणं असो रुबाबी, मानवी जगणं असो रुबाबी, अज्ञानाने होऊ नये खराबी. आणि लोकशाहीच्या 72-73 वर्षात, लोकशाहीच्या 76 वर्षात कधी बहुजन सुधारणार? लोकशाहीच्या 70 वर्षात कधी बहुजन सुधारणार? लोकशाहीच्या 70 वर्षात कधी बहुजन सुधारणार? आणि विश्वास ठेवलाय आम्ही बहुजन नेत्यावर, मोठ्या मनाने स्वभानाने दिल्लीच्या त्या तक्त्त्त्यावर, दिल्लीच्या त्या तक्त्त्त्यावर.